आणि साधारणतः आज अद्रकला 7-8 हजार रुपयाचा दर चालू आहे आणि एवढं उत्पन्न एकरी 7-8 लाख रुपये आपलं कुठलंच पीक देत नाही. कारण ह्या पिकाला जर दुसरा पर्याय म्हणला तर आपल्याला फक्त गांजा लावावा लागेल. आणि हे जे पीक आहे, एवढं आवरेज आपल्याला फक्त काळे साहेबांच्या प्रॉडक्टमुळे मिळू शकतं. बरेच कंपन्या पाहिल्या, बरेच खतं वापरले, पण कुठलाच काही आम्हाला रिझल्ट येत नव्हता पाहिजे तसा. पण ज्या वेळेस आम्हाला काळे साहेबाचा औषधाचा हात मिळाला मदतीचा, तर आज आम्ही लाखामध्ये खेळतोय काळे साहेब. आणि याचा एकमेव फक्त तुम्हाला श्रेय आहे आमचं. नाही तर आम्ही अद्रकचे आमच्या हातातून गेलेलं पीक होत काय बा, आम्ही फक्त फोटोवर पाहायचं का बा याचे बाहेर लावलेलं आहे आपण. असे आपले स्वतः अद्रक आलेले पाहिजे होतं. का बा, अद्रकीला पर्याय फक्त काळे साहेबाची जी संजीवनी बोटी आहे, याच्याशिवाय पर्याय नाही. आणि हे आमच्या आज बी शेतामध्ये कमीत कमी 165 ते 70 क्विंटल माल एकरी तयार झालेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष येऊन पाहणी करू शकता. कारण ह्या काळे साहेबाच्या प्रोडक्टला प्रत्यक्ष तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता. ह्या असा एकमेव पर्याय आहे. बरं, ठीक, धन्यवाद.